आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी पावसाच्या संदर्भातील आहे. सीना नदीला पुन्हा पूर येण्याची शक्यता आहे. सीना नदीत पुन्हा पंच्याहत्तर हजार क्युसेकनं विसर्ग करण्यात आलेला आहे आणि नदीला पुन्हा पूर येण्याची दवंडी सुद्धा पिटवण्यात आली आहे. सीना कोळेगाव धरणामधून विसर्ग सध्या सुरू करण्यात आलेला आहे आणि त्याचमुळे सीना नदीला पुन्हा पूर येण्याची शक्यता वर्तवली जाते. सीना नदीमध्ये पुन्हा पंच्याहत्तर हजार क्युसेकनं विसर्ग वाढवण्यात आलाय आणि सीना नदीला पुन्हा पूर येण्याची दवंडी सुद्धा गावामध्ये पिटण्यात आली आहे. सीना कोळेगाव धरणामधून विसर्ग सुरू आहे. अगदी दोन ते तीन दिवसांपूर्वी सीना नदीला मोठा पूर आलेला होता आणि त्याचमुळे सोलापुरातील अनेक गावात पुराचं पाणी शिरलं, मोठा परिणाम दिसून आला. गावात पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, शेती पिकं उद्ध्वस्त झाली, अनेकांच्या घरामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं होतं. आता दोन दिवस उलटत नाहीत तोवर पुन्हा एकदा पावसाचा अलर्ट जारी करण्यात आलाय आणि सोलापुरात सुद्धा रात्रीपासूनच मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे.
आपली जनावरे व शेळ्या मेंढ्या का असतील ती शाळेवरती जाऊन थांबावे. सरकारी वर्दी सर्व लोकांना कळवण्यात येते की यापूर्वी पाणी आलं त्याच्यापेक्षा जास्त पाणी आलेलं आहे, तरी आपली जनावरे व शेळ्या मेंढ्या का असतील ती शाळेवरती जाऊन थांबावे. सरकारी वर्दी सर्व लोकांना कळवण्यात येते की यापूर्वी पाणी आलं त्याच्यापेक्षा जास्त पाणी आलेलं आहे, तरी आपली जनावरे व शेळ्या मेंढ्या का असतील ती शाळेवरती जाऊन थांबावे.
तर सीना नदीला पुन्हा पूर येण्याची दवंडी पिटण्यात आलेली आहे. ग्रामस्थ सध्या अलर्ट मोडवर आल्याचं आपण पाहतोय, कारण दोन दिवसांपूर्वी मोठं नुकसान झालेलं होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर अशी स्थिती पुन्हा उद्भवू नये यासाठी आता काळजी घेतली जाते. प्रशासनानं सतर्क राहण्याचं एकीकडे आवाहन केलेलं आहेच, मात्र दुसरीकडे ग्रामस्थ सुद्धा आता एकमेकांना आधार देत आहेत. आपल्या जनावरांना शाळेच्या परिसरामध्ये बांधावं असं सांगितलं जातंय.
ಕೇಳ್ರಪ್ಪ ಕೇಳ್ರಿ, ಪಕ್ಕನ ಸುಡ್ ಕೇಳ್ರಿ. ಎರಡು ದಿನ ಮಳೆ ಜಾಸ್ತಿ ಅದ, ಯಾರು ಮನೆಯಿಂದ ಹೊರ ಬರೋದಿಲ್ಲ, ಕಲೆಕ್ಟರ್ ಆದೇಶ ನೋಡ್ರಪ್ಪ.
अधिकची माहिती जाणून घ्या. सौरभ वाघमारे आपल्या सोबत आहेत. सौरभ, काय अपडेट आहे?
अपडेट अशी आहे की प्रशासनानं जो आहे तो अलर्ट जाहीर जाहीर केलेला आहे आणि त्यामुळे जे आहे की पुराचं पाणी हळूहळू अजून काही गावांमध्ये देखील पुराचं पाणी आहे आणि हळूहळू पाणी जरी ओसरत नसलं तरी देखील आता आणखीन एकदा पूर येण्याची जी आहे ती शक्यता वर्तवली आहे, कारण सोलापूर जिल्ह्यात जो आहे तो मुसळधार पाऊस बरसण्याची देखील शक्यता वर्तवली आहे. ज्या सीना नदीचा उगम ज्या अहिल्यानगरमधून होतो त्या सीना नदीत देखील पुराचं त्या सीना नदीत देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. अहिल्यानगरमध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे, धाराशिवमध्ये देखील पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सीना नदीला जो आहे तो पूरजन्य परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि ग्रामस्थांकडून जे आहे ते दवंडी दिली जाते की मराठी भाषा असेल, कन्नड भाषा असेल, या दोन भाषातनं जे आहे ते दवंडी दिली जाते आणि दवंडी देऊन जे आहे ते नागरिकांना आवाहन केलं आवाहन केलं जातंय की की तुमची जी जनावरं वगैरे आहेत ती शेतात बांधू नका, नदीच्या कडेला बांधू नका, तुमची जनावरं जी आहेत ते एका सुरक्षित जागेला आणा, कारण या पुरामुळे जो आहे तो प्रचंड शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. अनेक शेतकरी जे आहेत ते नदीच्या पाण्यात अडकून पडले होते, अशी देखील परिस्थिती होती. आता कुठं हळूहळू पूर ओसरत असताना देखील आणखीन एकदा पूर येण्याची शक्यता वर्तवल्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांच्या मनात भीतीचं वातावरण तयार होतंय.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. करमाळ्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. सीना नदीच्या पाणी पातळीत पुन्हा मोठी वाढ झाली आहे. करमाळा तालुक्यामधील वीस पेक्षा अधिक रस्ते पावसाच्या पाण्यानं बंद झालेत. पाऊस आणि पूरस्थितीमुळे आज दिवसभरात सुमारे तीनशे लोकांचं स्थलांतर केलं जाणार आहे. एस टी बसेसच्या माध्यमातून नागरिकांचं स्थलांतर करण्यात येणार असून पाच मंगल कार्यालयामध्ये नागरिकांच्या निवाऱ्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तहसीलदार शिल्पा ठोकळे यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.